गाईस, तर गुड मॉर्निंग, कसे आहे तुम्ही सर्व? जय शिवराय, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mister Sandy and Missus Komal. डोळे दिसतच नाही
So guys, आज किती दिवसांनी आम्ही आमच्या घरातनं ब्लॉग स्टार्ट करतोय का बघा आमच्या आलो.
तर बघतोय ना काय झालंय.
काय दे दे दे, काय देऊ? बाबू बोलायला शिकला.
दे दे दे.
दे दे
आता फेकेल बघ, आता पाच मिनिटात. द्या तुम्ही आधी.
बाबू, जीप काय. हम्म.
आता बघा कसा फेकेल आणि परत द्यायला सांगेल.
हे आणलं आम्ही कोमलच्या घरनं आणलंय, कारण का बाबूसाठी आणलंय. ते याने उभं केलं ना, मस्त केलं. आतमध्ये मी एक ना डंबेल ठेवलं, म्हणजे पडू नाही शकत तो. आणि त्या आहे आमची एस के. सो आज आमच्या घरचं रुटीन बघायला भेटणार आहे आणि याच्या पुढे तुम्हाला ना बाबूचा पूर्ण आणि पूर्ण डाईट बीटचा पण सांगणार आहे आपण. आम्ही लोक डाईट बघा आता बघा काय बोलू का आता बघा, दे बोलला का, दे बोलेल बघा, दे बाबू
म्हणजे काय आम्ही त्याला खातो थांबा ना.
काय.
टाकलं का त्याला मग दे दे बोलतो, टाकतो कशाला खाली.
आणि हा बघा, बाबूनी माझे शूज एसकेने काढून टाकले आणि त्याचे खेळणी ठेवून टाकले आणि माझी खाली कॅब आणि ती थार.
ते दोन पण खाली करणार आहे.
कर ना बाबूसाठी काय
आणि बाहेर चपला नका काढायचं, तुम्ही सगळे आतमध्ये नेऊन ठेवलं. बाहेर बघा कसं साफसफाई केली.
डायरेक्ट घरात काढायचं आतमध्ये.
आज साफसफाई केली, परत घाण केली तर बघा.
सॉरी, दे दे दे.
आणि ना आज बाबूला आज मी आंघोळ घालणार आहे, मम्मी नाही येणार आहे, मम्मीच्या घरी साफसफाई चालू आहे.
गणपतीची तयारी, मग डेकोरेशन काय करणार गणपतीचा?
तर आधी साफसफाई होऊन द्या, मग आपण काय
माझा शनिवार क्रिकेट मॅच आहे, जिम हनुमान मंदिर आहे. आज बजरंगबलीच्या मंदिरात नेलं तुला बच्चू? आज शनिवार बजरंगबलीच्या मंदिरात येईल ना तू? आणि आज जेवायला काय करणार आहे? गाईज, आपले पब्लिक बोलते का रेसिपी ब्लॉग करा काहीतरी.
जेवायला काय बनवू? डाळ भात आणि वाटाणा बटाटा.
मस्त रेसिपी ब्लॉग होता, पोट भरला बस.
काय व्हेज आहे ना, मग तेच बनवेल ना, कारण तुम्हाला नॉनव्हेज पाहिजे.
नको नॉनव्हेज, नॉनव्हेजला अजून दीड.
बाबूला आंघोळीला नेतो आम्ही आणि बाबूच्या आंघोळीसाठी ना आम्ही त्याच्या स्किनसाठी कोणते सोप यूज करत असं भरपूर कमेंट्स आलेले आम्हाला. सो आम्ही यूज करतो हे लवलॅबचं मॉइश्चरायझिंग बेबी सोप आणि हे सोप खूप चांगलं आहे. माझे बेबीचे म्हणजे स्किन असं सेन्सिटिव्ह असते, म्हणजे त्यांना पण थोडं काय झालं का इरिटेट होतात आणि लगेच त्यांना स्किनला काहीतरी प्रॉब्लेम्स होतात. सो हे जे आहे हे हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे, इन्ग्रेडियंट्सनी बनलेलं, याच्यामध्ये कोणतेही केमिकल्स नाही आहे. सो हे आम्ही प्रिफर करेल की हेच तुम्ही सोप यूज करा लवलॅबचं. आणि हे मेन म्हणजे almond oil, olive oil and aloe vera हे तीन गोष्टींनी बनलेलं आहे सोप. सो चला मग आता स्टार्ट करूया आपण बाबूची आंघोळ. आणि सगळ्यात मेन म्हणजे हे डर्मॅटॉलॉजिस्ट टेस्टेड आहे, म्हणजे जे स्किनचे डॉक्टर आहे त्यांनी हे अप्रूव्ह केलं की हे स्किनसाठी कोणतेही प्रॉब्लेम्स येणार नाही. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये zero percent paraben, sulphate, mineral oil, alcohol free आहे. सो खूप बेस्ट आहे. तर तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल हे लवलॅबचं मॉइश्चरायझिंग बेबी सोप तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन तुम्ही टॅप करून ऑर्डर करू शकता. तर गाईज,
सो गाईज, आज साबण अंग लावून आंघोळ केली, एवढा गोरा दिसतो का विचारूच नका. अरे हे लाजली लाजली पोरगी लाजली.
आणि ह्याची झाली तर मी पण आंघोळ केली, ह्याची झाली तर मी पण आज लेट झालं माझी आंघोळ करायला, कारण ह्याची न्हाणीनंतर पूर्ण ओली झालेली.
आणि ना लवकरच गुड न्यूजचा ब्लॉग येणार आहे. कुठे चालली? कुठे चालली?
विसरली मी गॅस चालू.
गॅस बंद करा आली. ओके, भाजी केली बघा केली आज. कसली भाजी आहे?
तर तुम्हाला परत आमचे रेसिपी ब्लॉग पाहिजे असेल.
वाटाणे आणि बटाटा आणि चणे, ते भात आहे आणि डाळ त्याला भारी केली आज डाळ.
वाटाण्याचा गोलदाना.
बघ कसे वरती बाबू. स्वराज, ए स्वराज, चल येतो. हसतोय. सो गाईज, मी गाडीमधनं बेल्ट घ्यायला आलो एस केचा, तर बेल्ट घेऊया. आणि अरे त्या साईडला आहे. This is my Ertiga baby, Thar baby is my doggy. अबे
अगं बाई गं.
बस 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 बस.
आई आली आली. काय म्हणतोय आतमध्ये?
गाईज, तर आजी आलाय, कालपासून नव्हते घरी, तर गप गप होता बाबू आणि Finally आई आलेले आहे.
आ, पाय पडतो आली आजपासून जय बाप्पा करतो शिकलाय.
बाई, बघ की काय एवढ्या लांब चालत आली तू.
किती फास्ट आला माहिती शाळेत माझ्या पिल्लू.
हा.
खुश झाला ग. डंग टपन डंग टपन.
हा.
चल ये चल.
हम्म, खाऊ खाऊ.
अगं बाई, आता मम्मा नको तुला. चल आता बघ किती शायनिंग मारतोय.
म्हणून आता रडत होता.
चल,
हा, हा. जा मामा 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 जातो.
तुझी सपोर्ट सिस्टीम आली. चल.
बाळा ग.
नाही ग नाही, पोरे नाही. बोल हे घे.
अरे बापरे, कुठे गेलती ग तू?
तर गाईज, मम्मी आली घरी बाबूची आंघोळ करायला.
कुठे गेलती तू शाळेत?
तर बाबूला करमत नव्हतं, बिचारायला सवय नाही एकटे राहायची, तरी राहतो ना बाबू.
कुठे जायचं?
कुठे होती तू?
गुचू गुचू.
आपण कसं झोपलो होतो?
टिक टिक चॅनल है ना? बाबूच्या कुठल्या चॅनल खाऊ आलाय तुला खाऊ
नुसती मम्मा मम्मा मम्मा.
हा बरं, घेते घेते. नाही ठेवत, नाही ठेवत खाली, नाही ठेवत. अरे बापरे.
राग आला खाली.
हा, खाली ठेवतो तुला. बरं, उठू. हा, अरे बापरे, खाली बसायचं नाही. हा, कुठं जायचं? कुठं जायचं ना गे?
बाय बाय बाबू.
बाय कर.
तर आता.
स्वराज काय करतोय? बाबू काय करतोय? बाबू दीदी सोबत खेळतो.